मिरजेत आता प्रचार अंतिम टप्प्यात आल्याने चौथा गिअर टाकला गेलाय. 15 वर्ष पेरलेले आता उगवणार, मताधिक्य किती मिळत आहे ते पाहायचंय. सुरेशभाऊ खाडे. महायुतीचे उमेदवार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचारार्थ प्रभागनिहाय संवाद पदयात्रा संजय गांधीनगर चौक ते विद्यानगर परिसरात पार पडली आणि यावेळी महायुतीचे घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच भारतीय जनता पार्टीचे नेते मकरंद भाऊ देशपांडे उपस्थित होते. या संवाद पदयात्रेला मतदार बंधू भगिनींनी प्रचंड प्रतिसाद देऊन मताधिक्य देण्याचा अभिवाचन केलेलं आहे आणि या भागातील विकास कमी करण्यासाठी कोट्यवधींचा निधी सुरेशभाऊ खाडे यांनी दिल्याने परिसराचा कायापालट झाल्याची माहिती यावेळी लाडक्या बहिणींनी दिलेली आहे. आणि या संवाद पदयात्रेचे जागोजागी स्वागत करून लाडक्या बहिणीने भावांचं औक्षण केले. आणि यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना महायुतीचे उमेदवार सुरेशभाऊ खाडे यांनी आता प्रचार अखेरच्या टप्प्यात आल्याने चौथा गिअर टाकला गेलाय. 15 वर्ष पेरलं ते आता उगवणार आहे, मताधिक्य किती मिळणार ते आता पाहायचं आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे. मिरज विधानसभा निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर असणार आहे. आमदार म्हणून सुरेशभाऊ खाडे हे काम करत असताना 24 तास 365 दिवस जनतेच्या सेवेसाठी उपलब्ध असणाऱ्या नेते SANGLI जिल्ह्यातील त्या पद्धतीने महायुतीला यश मिळणार, तसंच यश मिरज विधानसभा निवडणुकीत मिळणार असा विश्वास मकरंदभाऊ देशपांडे यांनी व्यक्त केला आहे.
2024च्या विधानसभेच्या निवडणुकीचं धूमधडाकी चालू आहे. महायुतीचा उमेदवार म्हणून भाजप चिन्हावर मी सुरेशभाऊ खाडे हा मिरज मतदारसंघ 281वर मी लढत करतो. आज आमचा 7वा दिवस आहे. आज जवळजवळ मिरज शहर हे आम्ही दर्शन घेत लोकांचं पदयात्रा काढत आम्ही संपवण्याचा प्रयत्न करतो. उद्या दिवस फक्त आमचा बाकी आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये पण आम्ही प्रत्येक गावगाव गेलो, आम्ही सभा घेतल्या, बैठका घेतल्या. त्या पद्धतीनं त्यांचेही 2 दिवसाचा कार्यक्रम तिथला बाकी आहे. त्यानंतर आम्ही निवडणुकीच्या समोर जायला आम्ही तयार झालेलो आहोत. आज मला खूप आनंद होतोय, अभिमान वाटतोय की जे 15 वर्षात जी कामं केली, जे पेरलं ते निश्चित उगवलेलं आहे. आणि ते उगवलेलं एवढं उगवलं, एवढं उगवलं की भरगच्च उगवलेलं आहे. त्यामुळं 23 तारखेचा निकाल होईल, त्यामध्ये निश्चित आपल्याला समजेल की त्यामध्ये किती मतांना आपण लीड मिळतो हे मला जाणून घ्यायचं आहे. तर ह्या दृष्टिकोनातून आज सर्वच कार्यकर्ते असतील, आमचे नेते मकरंद असतील, त्यांच्यावर सगळे लोक असतील, ह्या लोकांनी सगळ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी जीव तोडून काम केलेलं आहे आणि करतायत आणि ते 23 तारखेपर्यंत हे काम करतीलच, मैदान सोडणार नाहीत ही मला
लीड वाढवण्यासाठीच हा प्रचार सुरू आहे, निमित्त आहे प्रचाराच फक्त लीड वाढवण्यासाठी?
नाही. आमचा प्रोग्राम असतो निवडणुकीचा, तो प्रोग्राम आम्ही मध्ये सोडत नाही.
हं, हं.
आम्ही सुरुवात केली की शेवट टॉपलाच नेतो. आम्ही गाडी चढवत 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 पहिला गेर, दुसरा गेर, तिसरा गेर आणि शेवटी आम्ही गाडी चौथ्या गेअरला टाकतो आणि त्या आता चौथ्या गेअरला गाडी टाकली आम्ही आता.
बर, बर.
त्यामुळे आम्ही शेवट ह्या स्पीडनंच आम्ही समाप्ती करणार आहोत.
हं, हं, हं. ठाकरेंनी उमेदवार दिला आहे, महाविकास आघाडीच्याला साथ भेटताना आता दिसते. काही हात जे आहेत मिरजेतले जे तुमच्यासोबत होते, ते आता हात त्यामध्ये मिक्स होत आहेत. तर किती सोपी किती अवघड निवडणूक वाटते तुम्हाला?
निवडणूक ही सोपी नसतेच कुठली.
प्रक्रिया पूर्ण करायला लागते. आता त्यांचे उमेदवार काय आहेत, त्यांचं माध्यम किती आहे, काय आहे, कोणी सपोर्ट दिला, काय सपोर्ट दिला, पण आमच्या महायुतीचे सगळे मित्रपक्ष आहेत, आम्ही ताकदीनं कामाला लागलो, त्यामुळे आम्हाला कुठे भीती वाटत नाही.
ओके.
मी अपर्णा सचिन कदम, विद्यानगर मिरजमध्ये राहते. आमच्या इथं भाऊंनी बरीच कामं केलेली आहेत. सभागृह मंदिरासमोरचं असेल किंवा रस्त्यांची कामं असतील, ड्रेनेजची कामं असतील, तसेच ज्या महिला सबलीकरणासाठी ज्या योजना आणलेल्या आहेत, लाडकी बहीण योजना असेल, वयोश्री योजना असेल, अशा बऱ्याच योजनांनी महिलांच्या सबलीकरणासाठी सपोर्ट झालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलेलं आहे की भाऊंना बहुमतानं आणि मताधिक्यानं विजयी करायचंच आहे.
आज आपण या ठिकाणी वार्ड क्रमांक 3 व वार्ड क्रमांक 2 माननीय आपले लाडके आमदार माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचारात आज आम्ही इथे जमलेलो होतो. प्रचार फेरी भरपूर मोठ्या प्रमाणात यशस्वी झालेली आहे. भाऊंनी महिलांसाठी एवढ्या लाडक्या बहिणीची जे काही योजना राबवली त्या योजनेचा भरपूर मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणींचा योजनेला महिलांना भेटलेला आहे. त्यामुळे प्रचंड महिला भाऊंच्या या पाठीशी ठाम खंबीरपणे उभ्या आहेत. आणि भाऊंनी वार्ड क्रमांक 2 मधले बरेच रस्ते, गटारी, परत 100 फुटीचे बरीच अडखळलेली कामं त्यांनी यशस्वीपणे पार पाडलेली आहेत. त्यामुळे लोकांचा त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात प्रचंड विश्वास बसलेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात सर्व लोक भाऊंच्या ठामपणे उभे आहेत.
आज नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या पदयात्रेनिमित्त मिरज विद्यानगर येथे समारोप झाला. पदयात्रेचा समारोप होण्याला पण एक अशी पार्श्वभूमी आहे. विद्यानगर परिसर हा मिरज विस्तारित भागमधला भाग होता, परंतु येत्या काळामध्ये महापालिकेत एक आदर्श मॉडेल म्हणून ही कॉलनी होईल, कारण त्याला सर्व श्रेय जातं ते नामदार सुरेशभाऊ खाडे यांना. कारण आता जिथं समारोप झाला ते विद्यानगर गणेश मंदिरचं सभागृह याच्यासाठी भरघोस निधी दिलेला आहे. तसेच इथले अंतर्गत रस्ते आणि दुसरा म्हणजे एक महत्त्वाचा मुद्दा की विद्यानगरमध्येच एक ओपन पीस होता, त्याच्यामध्ये MPSC UPSC मुलांसाठी भाऊंनी नुकतंच आता सांगितलेलं आहे की ते लायब्ररी आणि अभ्यासिका असे 1 कोटीचं भाऊनी बजेट ते पूर्ण आता फायनल स्टेजमध्ये आहे. ही दोन कामं आणि लगेच इथं एक स्टेडियम होत आहे. आमच्या इथं ओपन पीस आहे, त्याच्यामध्ये ग्राउंड होतं, परंतु आता ते भाऊंच्या माध्यमातून पुढे जाऊन आता ते मोठं स्टेडियमचं स्वरूप येणार आहे त्याला.
या ठिकाणी SANGLI जिल्ह्यामध्ये बोलत असताना निश्चितपणानं जे महायुतीचे 8 उमेदवार आहेत, हे 8 उमेदवारसुद्धा चांगल्या तऱ्हेने लढत देत आहेत. या ठिकाणी विशेषतः मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार सुरेशभाऊ खाडे आहेत. ही निवडणूक लढवत असताना विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत आहेत आणि सुरेशभाऊ खाडे आमदार असताना त्यांचं एक वैशिष्ट्य आहे की 24 तास 365 दिवस हे जनतेच्या सेवेसाठी, जनतेच्या समस्येसाठी उपलब्ध असणारे नेते आहेत. काही जण निवडणुकीच्या वेळेला शेवटच्या 15 दिवसामध्ये येऊन काही दिशाभूल गैरसमज करायचा प्रयत्न करतात, पण मिरज विधानसभा मतदारसंघातल्या मतदारांच्यावर भारतीय जनता पार्टी महायुतीचा आणि विशेष करून सुरेशभाऊ खाडेंचा आणि आमचा विश्वास आहे की SANGLI जिल्ह्यामध्ये जसं यश मिळणार आहे तसं मोठं यश या मिरज विधानसभेमध्ये निश्चितपणानं आम्हाला मिळेल.
Bureau report, SBN Marathi, Miraj.